S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
विधानसभेमध्ये पन्नास जरी या मराठा, बौद्ध, मुसलमान लोकांनी त्यांचे खरे प्रतिनिधी जरी पाठवले तर येणाऱ्या सहा महिन्यात या मराठा आरक्षणावर या तोडगा काढण्याचं काम आपण विधानसभेमध्ये करू. एवढंच मी.
विधानसभेला बहुजनांच्या पन्नास टक्के सीटा जरी आल्या तरी सहा महिन्यात मराठा आरक्षणावर तोडगा काढू, डॉक्टर राजरत्न आंबेडकर. डिग्रस कऱ्हाळे फाटा येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांचे जंगी स्वागत. हिंगोली तालुक्यातील डिग्रस कऱ्हाळे फाटा येथे डिग्रस कऱ्हाळे येथील गावकऱ्यांच्या वतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब हिंगोली जिल्हा दौऱ्यादरम्यान आले असता डिग्रस कऱ्हाळे येथील सर्व गावकऱ्यांच्या वतीने पुष्पहार घालून जंगी स्वागत करण्यात आले. प्रथम डिग्रस कऱ्हाळे येथील महिलांच्या वतीने डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांनी गावकऱ्यांना आपल्या वाणीने संबोधित केले. यावेळी दिनेश हनुमंते, रिपाई महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, वैभव धबडगे, रिपाई मराठवाडा प्रदेशाध्यक्ष, ॲडव्होकेट रामजी कांबळे, मराठवाडा अध्यक्ष, सिद्धार्थ गायकवाड, राज्याध्यक्ष, माधवराव कोरडे, मराठा सेवक समाज, डॉक्टर रमेशभाई शिंदे, मराठा समाज सेवक, हिंगोली जिल्हा अध्यक्ष रवींद्र वाडे. यावेळी सिद्धार्थ कुरे, बाळू कुरे, पत्रकार पांडुरंग कऱ्हाळे, विष्णू कऱ्हाळे, नामदेव कऱ्हाळे आदी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीमाई आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महानायकांनी आमच्या हक्काची, अधिकाराची लढाई लढली त्या सर्व महापुरुषांना, महानायकांना मी त्रिवार वंदन करतो. आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र वाडेजी यांच्या माध्यमातून हिंगोली या जिल्ह्याचा दौरा करण्याकरिता आम्ही आज सकाळपासून बाहेर निघालेलो आहोत. आणि तुम्हा सर्वांना सांगतो की आज यापूर्वी आम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये यायचो त्यावेळेस केवळ बौद्ध किंवा अनुसूचित जातीची लोक आमचं स्वागत करायला रस्त्यावर असायची, पण केवळ मनोजदादा जरांगेंच्या आंदोलनामुळे मनोजदादांनी ज्या पद्धतीने मराठा समाजाला जागृत केलंय, सकाळपासून नव्वद टक्के सत्कार हा केवळ माझा मराठा समाजानं या हिंगोलीमध्ये केलेला आहे.
आणि आज एक खूप मोठं चित्र महाराष्ट्रामध्ये आपण उभं करत आहोत. या महाराष्ट्राची निर्मिती बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, हा राज्य महाराष्ट्र हे राज्य दोन प्रमुख जातींनी निर्माण झालेलं राज्य आहे. महार आणि मराठा या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात नांदत होता आणि म्हणून या राज्याचं नाव महाराष्ट्र सुरुवातीला महाराष्ट्र असं असायचं. ते महाराष्ट्राचा अपभ्रंश होत होत ते महाराष्ट्र असं झालं. आज या दोन प्रमुख जाती या महाराष्ट्रामध्ये आहेत, महारा महार आणि मराठा. परंतु या दोन्ही जातींना सत्तेमधून म्हणा, प्रशासनामधून म्हणा, न्यायपालिकेमधून म्हणा, मीडियामधून म्हणा, या दोघांनाही नेस्तानाबूत करण्याचं काम अडीच टक्के असलेल्या वर्गानं आमच्या या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. आज या फडणवीसांच्या पिल्लावळांनी महारांना मराठ्यांना सगळ्या क्षेत्रातून नेस्तानाबूत करण्याचं काम केलेलं आहे, सगळ्या क्षेत्रातून त्यांना वगळण्याचं काम केलेलं आहे. आणि केवळ केवळ महार, मराठा, मुस्लिम, मातंग, माळी या महाराष्ट्रात एक आला तर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री तुमच्या आमच्या समाजाचा होऊ शकतो. एवढी मोठी ताकद आपल्यामध्ये आहे, एवढी मोठी ताकद आहे आणि ती ताकद जरांगेंच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभी करत आहोत. तुम्हा सगळ्यांचा साथ हवा, तुम्हा सगळ्यांचा सहयोग हवा. या लोकांनी ज्या पद्धतीने या राजकारणाचा खेळ खंडोबा करून ठेवलेला आहे, एकीकडे महाविकास आघाडी, दुसरीकडे महायुती. म्हणजे महायुती नको असेल तर महाआघाडी घ्या, महाआघाडी नको असेल तर महायुती घ्या. आणि जर आम्ही आमचे अधिकार मागायचा प्रयत्न केला, आरक्षण मागायचा प्रयत्न केला, आरक्षण वाचवायचा प्रयत्न केला तर आमच्याकडे अमित शहा म्हणतो असे अनेक आंदोलन आम्ही बघितले, आम्ही यांना भाव देत नाही. म्हणजे सत्ता आमची मतं माहीत पाहिजे असते तर गळ्याच्या पोटाच्या देठापासून ही लोक ओरडून ओरडून आमची मतं घेतात, पण आम्हाला अधिकार द्यायची वेळ येते त्यावेळेस आम्हाला कुणीही विचारत नाही. आणि म्हणून यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी मतांचा अधिकार कुणा दुसऱ्याला राजा होण्याकरिता दिला नाही, तो तुम्हाला स्वतः राजा होण्यासाठी दिलेला आहे. यावेळेस मतांचा अधिकाराचा वापर इतरांना राजा होण्याकरिता नाही, स्वतःच्या समाजाला राजा होण्याकरिता त्या मतांचा अधिकाराचा वापर करा. एवढंच मी तुम्हाला सांगेन आणि थांबतो, कारण मला अजून संध्याकाळ दहा वाजेपर्यंत अशा या बैठका माझ्या लागलेल्या आहेत. मी सगळ्यांनी माझं स्वागत केलं. हिंगोलीमध्ये आज एका नवीन महाराष्ट्राचं, जे महाराष्ट्राचं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी बघितलं, ज्या महाराष्ट्राचं, त्या भारताचं स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितलं, आज तो महाराष्ट्र मला या देशामध्ये उभा राहताना दिसतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये तो महाराष्ट्र या विधानसभेमध्ये ही झळकेल. आज जी लोक मराठा आरक्षणाची भूमिका घेत नाहीये, येणाऱ्या विधानसभेमध्ये पन्नास जरी या मराठा बौद्ध, मुसलमान लोकांनी त्यांचे खरे प्रतिनिधी जरी पाठवले तर येणाऱ्या सहा महिन्यात या मराठा आरक्षणावर या तोडगा काढण्याचं काम आपण विधानसभेमध्ये करू, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.